काका, याच्यामुळे काही राजकीय अजेंडा आहे का त्यांचा?
याच्यामध्ये राजकीय अजेंडा आहे, माझ्यापुढे एक बातमीच आहे.
दाखव.
हे बघा, खासदार सुळे यांची साखर कारखान्यांच्या राजकारणात उडी.
इकडे दाखव.
तर त्यात चूक काय ना? ठीक आहे ना, त्याचं लोकशाही आहे, त्यांनी उडी मारलीच पाहिजे.
नाही, विषय असा आहे की संस्था निर्माण करत असताना स्वर्गीय दत्तात्रय गोविंदराव वळसे पाटील यांनी याच्यासाठी फार मोठे कष्ट घेतलेले आहेत. त्यावेळेला आम्ही लहान होतो. कारखाना उभा करणं, तो चालवणं, नावारूपाला आणणं, फायद्यामध्ये आणणं ही साधी गोष्ट त्या ठिकाणी नाही. आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना नंतरच्या काळामध्ये साहेबांच्या नेतृत्वाखाली तिथं काम करण्याची संधी मिळाली. ही संधी मिळाल्याच्या नंतर देवदत्त निकमला यांना 2 टर्म त्या ठिकाणी चेअरमन पदाची सुद्धा संधी मिळाली. खरं तर त्यांना यातलं संपूर्ण नॉलेज आहे, 10 वर्ष त्यांनी तिथं काम केलेलं आहे. जो कारभार चालतो तो कायद्याप्रमाणे चालतो, नियमाप्रमाणे चालतो, सगळं माहीत असून देखील राजकारण म्हणून संस्थेला मध्ये घेणं हे कोणालाही पटणारी गोष्ट नाही. त्यांची सद्विवेक बुद्धीने जर त्यांनी स्वतःला प्रश्न विचारला, आज जर तुम्ही इतर कारखान्यांच्या जी पहिली उचल दिली आहे त्याची आकडेवारी जर पाहिली तर आपल्या शेजारी असलेले कारखाने आणि आपण दिलेली उचल याच्यामध्ये कुठेही आपण कमी पडलेलो त्या ठिकाणी आपल्याला दिसत नाही. आज त्यांना केवळ संस्था महत्त्वाची वाटत नाही, तर स्वतःचा स्वार्थ आणि त्यांच्या पक्षाने दिलेली त्यांना काय आदेश दिले असतील, डायरेक्शन्स, त्याच्याप्रमाणे ते हे बोलत आहेत.
डायरेक्शन,
त्या बोलण्याला फार मला काही त्याचा अर्थ वाटत नाही. फक्त माझी एकच विनंती आहे की ह्या संस्था उभ्या करत असताना, नावारूपाला आणत असताना त्याच्या पाठीमागं मोठे प्रयत्न आहेत. आपण संस्थामध्ये राजकारण कुठल्याही प्रकारचं आणू नये, जे सत्य असेल ते समाजापुढं मांडावं, असं याच्यामध्ये माझं मत आहे.